मित्रांनो नमस्कार. एक म्हण आहे मित्रांनो, की घर फिरलं की घराचे वासे सुद्धा फिरत असतात. आणि ही म्हण सध्या महाराष्ट्रातल्या एका खूप बड्या नेत्याला ते परफेक्ट बसताना दिसते. टायटल आणि थंबनेल वरून तुम्हाला लक्षात आलेलं आहे की मी कोणत्या नेत्याविषयी बोलतोय. मित्रांनो, खरं तर ही वेळ कोण्या दुश्मनावरती सुद्धा येऊ नये आणि एवढ्या मोठ्या नेत्यांवरती तर येऊच नाही, कारण यांना जनतेची सेवा करायची असते. त्याच्यामुळे यांचं नेहमीच चांगलं असावं आणि यांचं चांगलंच असतं. असे कुठेतरी एखादा अर्ध असं होऊ शकतं आणि यातही किती तथ्य आहे हे सांगता येणार नाही. कारण एकेकाळी इतका रुतबा, रुबाब असणारा माणूस म्हणजे परळी विधानसभेचे सध्याचे विद्यमान आमदार धनंजय मुंडे यांना मुंबईमध्ये निवासस्थान नाही. त्यांना वास्तव्य करायचे, त्यांना भाड्याने रेंटवरती रूम सुद्धा भेटत नाही. म्हणजे हे नक्की काय झालं एका व्यक्तीच्या माध्यमात, एका व्यक्तीला हे नक्की काय झालं? धनंजय मुंडेंसारखा इतका पॉवरफुल नेता, हे त्यांच्या मागं काय लचण लागलं आणि याच्या पाठीमागची स्टोरी काय? आज खरंच धनंजय मुंडेंना मुंबईमध्ये राहण्यासाठी घर नाहीये का? ते सातपुडा बंगल्यामध्ये जो सरकारी बंगला आहे, जिथं आता छगन भुजबळ राहणं अपेक्षित आहे, पण तिथं मात्र धनंजय मुंडे स्वतःच राहत आहेत. आणि माध्यमांवरती याच्या बातम्या आल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आहे यांनी तर धनंजय मुंडेंच्या काळजाला लागेल अशी गोष्ट बोलली की धनंजय मुंडेंना सरकारनं त्यांना सामानासकट बाहेर काढून तिथून हाकलून द्यावं. त्यांचा शासकीय निवासस्थानाशी काही संबंध आहे, ते आता मंत्रिपदावरती नाहीत. आणि त्याच्यावरती स्पष्टीकरण म्हणून धनंजय मुंडेंनी असं सांगितलं की माझ्याकडे सध्या कुठल्याही प्रकारे राहण्याची व्यवस्था नाहीये. मी बाहेर राहण्यासाठी रेंटवरती जागा शोधतोय, फ्लॅट शोधतोय, परंतु मला कुठे फ्लॅट भेटत नाही आणि त्याच्यामुळं मी सातपुड्यासारख्या शासकीय निवासस्थानातच अजून राहतोय. तिथं काय जे रेंट द्यायचा आहे तो मी सरकारला देईन. आणि जर छगन भुजबळांना काही त्याच्याबद्दल तक्रार नसेल, कारण भुजबळांची ऑलरेडी भरपूर इस्टेट असते, तो राहा तिथं मी राह इथं, असं करून त्यांनी ते सेटलमेंट केली देखील असेल. पण सरकारी बंगला हा पदावरती नसताना सुद्धा तिथं आज आठ महिने होत आले, सात आठ महिने होत आले, तिथं ते राहतायत.
त्या बंगल्यामध्ये ते राहतायत. आणि धनंजय धनंजय मुंडेंना इतकी वाईट वेळ त्यांच्यावरती का आली मित्रांनो, हे समजून घेणं गरजेचं आहे ना. खरं तर धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंचे सख्खे पुतणे, परंतु त्यांनी वेळेतच आपला दुसरा मार्ग स्वीकारला, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ ला निवडणूक लढवली, त्यावेळेसही त्यांचा पराभव झाला. दोन हजार चौदा ला निवडणूक लढवली, त्यावेळेसही त्यांचा पराभव झाला. परंतु दोन हजार एकोणीस ला त्यांचा विजय झाला. कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीवेळेस त्या ठिकाणी मुंडे साहेबांच्या म्हणजे त्यावेळेस मुंडे साहेब गेले होते, सो त्याच्यामुळं तो एक म्हणजे म्हणतो ना आपण की सहानुभूतीपूर्वक मतदान हे पंकजा मुंडेंना मिळालं आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडेंचा पराभव झाला. परंतु धनंजय मुंडेंनी दोन हजार एकोणीसला तो पंचवीस हजारांच्या फरकाने विजय त्या ठिकाणी मिळवला आणि तोच दोन हजार चोवीसला तर हायेस्टच मतदान केलं. तिथं काहीतरी मतदानात अफरातफर झाली असंही म्हटलं जातं, तो नंतरचा संशोधनाचा विषय. पण या ठिकाणी धनंजय मुंडेंना एक प्रकरण भोवलं, ते म्हणजे परळी आपलं केज तालुक्यातील मस्साजोग गावच्या सरपंच, जे तत्कालीन सरपंच होते त्या गावचे, त्या संतोष देशमुखांना धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळच्या लोकांनी त्याला त्यांना अत्यंत निर्घृणपणे मारलं आणि तो तळतळाट, तो आत्मा आज धनंजय मुंडेंना लागलाय का हे समजून घेणं हे आपल्याला यावं लागेल. आता धनंजय मुंडेंचा तसा काय संबंध आहे का, ते काय मारण्यामध्ये सहभागी होते का, तर मुळीच नव्हते, ते सहभागी नव्हते. परंतु त्यांचा जो राईट हँड म्हणून सगळीकडे वावरत होता, जो संपूर्ण राज त्यांचा कारभार सांभाळत होता, तो वाल्मिक कराड आणि त्याची पूर्ण टोळी या संपूर्ण प्रकरणामध्ये दोषी सापडले आणि आज ते मकोका अंतर्गत त्यांना शिक्षा झालेली आहे. आज ते आरोपी संपूर्णपणे जेरबंद आहेत. परंतु धनंजय मुंडे मात्र जेव्हापासून ते धनंजय मुंडेंची याच्यामध्ये एक चूक अशी मित्रांनो, ते अजूनही त्या देशमुख कुटुंबियांना सांत्वनपर भेट द्यायला गेलेले नाहीत, अजून एकदाही गेलेले नाहीत. म्हणजे नक्की त्यांना त्यांच्याबद्दल काय वाटतंय की नाही हा इथून सुरुवात आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना धनंजय धनंजय देशमुख जे त्यांचे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, यांनी कितीतरी वेळा सांगितलं म्हणजे त्यांच्यापर्यंत या भेट द्या कमीत कमी, परंतु ते एकदाही तिथे भेट द्यायला गेलेले नाहीत. हा त्यांचा सगळ्यात मोठा तिथला जो काही जातीवादी चेहरा त्या ठिकाणी समोर येताना दिसतोय आणि त्याच्यामुळेच तो आज धनंजय मुंडेंचं खरं तर ते मंत्रिपद गेलं, त्यांना राहायला ते म्हणतात मला मुंबईमध्ये घर नाही. आता हे खरं खोटं नंतरची गोष्ट, पण जर त्यांना राहायला मुंबईमध्ये घर नसेल आणि सध्या जर त्यांची ही अवस्था असेल तर हे अत्यंत वाईट आहे. कोण्या दुश्मनावरती अशी वेळ येऊ नये, कारण हे मुंबईमध्ये हे लोक ह्यांनी प्रॉपर्ट्या किती कमावलेल्या आहेत, ह्यांचे दोन नंबरचे धंदे किती आहेत, पण हे सगळं जे पैसा होता किंवा जे काही कमवलेलं होतं, इस्टेटी वगैरे होत्या, त्या सगळ्या धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडच्या नावावरती किंवा वाल्मिक कराड त्या सगळ्या गोष्टींचा स- पाहत होता. पण वाल्मिक कराडच आज सध्या आतमध्ये असल्यामुळे मुंबईमध्ये तो फ्लॅट आहेत, पण ते कुठे फ्लॅट आहेत हे तर माहिती पाहिजे ना. कारण याचा कधीही धनंजय मुंडेंनी अ, हिसाब घेतला नाही किंवा विचारही देखील केला नाही. पण सध्या धनंजय मुंडेंना खूप वाईट वेळ आलेली आहे त्यांच्यावरती. ही वेळ कोणा दुश्मनावरती होऊ नये. धनंजय मुंडेंनी यातून लवकर सावरावं, लवकर बाहेर यावं. त्यांना आजारपणाने सुद्धा खूप घेरलेलं आहे. मित्रांनो, खरंच धनंजय मुंडेंचं जे काही वक्तृत्व होतं ते सुद्धा कुठे कमी झालेलं आहे. त्याची धार कमी झालेली आहे, कारण त्यांना तो एक आजार झालेला आहे तोंडाचा जो. सो त्याच्यामुळे याच्यातून त्यांनी लवकर बाहेर पडावं आणि आपलं आनंदी जीवन जगावं. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.